नववर्ष स्वागतासाठी ठाणे पोलीस सज्ज झाले असून या अनुषंगाने ठाणे पोलिसांनी 26 व 27 डिसेंबर रोजी ऑल आउट ऑपरेशन राबवून अवैध शस्त्र बाळगणाऱ्या 16 जणांना तर फरार 15 आरोपींना अटक करून 555 गुन्हेगारांची तपासणी केली आहे. तर अवैध दारूच्या 78 केसेस, अवैध जुगाराच्या 24 केसेस, कोपटाच्या 344 केसेस तर अंमली पदार्थांच्या 79 केसेस केल्या आहेत. 373 आतापर्यंतची तपासणी करण्यात आली असून 30 जणांना वॉरंट बजावण्यात आलंय. सदर कारवाई परिमंडळ 1 व 5 ठाणे परिसर तर परिमंडळ 2 भिवंडीमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. तसेच एकूण 53 ठिकाणी नाकाबंदी करून वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या विरुद्ध मोटर वाहन कायद्याअंतर्गत 920 केसेस दाखल करून 6,21,665 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. नववर्ष स्वागत कोणत्याही शहरात अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठाणे पोलिसांनी ठाणे पोलीस आयुक्तालय परिक्षेत्रामध्ये चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. तसेच CCTV ड्रोनच्या मदतीनं विविध ठिकाणी पोलीस वॉच ठेवणार आहे. शिवाय साध्या कपड्यांमध्ये सुद्धा पोलीस तैनात असणार आहेत. तरीही ठाणेकरांनी शांततेत नववर्षाचं स्वागत करावं असं आवाहन ठाणे पोलिसांनी केलंय.
नववर्षाच्या स्वागताप्रित्यर्थ आम्ही गेल्या 2 दिवसामध्ये ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये ऑल आउट ऑपरेशन्स राबवले होते. यामध्ये साधारणपणे 16 अवैध शस्त्र, 15 फरारी आरोपी, 14 पाहिजे असलेले आरोपी असे जवळ 30 आरोपी यांना अटक केली आहे. साधारणपणे रेकॉर्डवरचे 555 गुन्हेगारांची तपासणी करून त्यांच्या हालचाली आम्ही चेक केल्या आहेत. त्याशिवाय 373 आस्थापना आपण चेक केल्या आहेत. त्यामध्ये कुठं काही आक्षेपार्ह आढळत असेल तर त्यांच्यावरही कारवाई करण्यात आली आहे. याशिवाय एकूण आपण 920 MV खाली ट्रॅफिकच्या कारवाई करण्यात आल्या आहेत, मोटरवाहन कायद्याखाली कारवाई करण्यात आल्या आहेत. ही कारवाई गेल्या 2 दिवसातली असली तरी अशीच कारवाई ह्या पुढे पण चालू राहणार आहे पुढचे 3-4 दिवस. आणि विशेषतः 31 डिसेंबरला बंदोबस्तासाठी आम्ही सर्वजणच रस्त्यावर असू. माननीय CP सरांपासून ते शेवटच्या PCपर्यंत आम्ही सगळेजण बंदोबस्तात असू. साधारणपणे CP sir स्वतः, जॉईंट CP, मी, ॲडिशनल CPs आम्ही 4, सगळे DCP असे साधारणपणे 500 अधिकारी आणि एक 5,000 पोलीस अधिकारी अंमलदार, 5,000 पोलीस अंमलदार असा आमचा बंदोबस्त त्या दिवशी लागला असेल. यामध्ये प्लेन क्लोथमध्ये आम्ही जास्त प्रमाणात बंदोबस्त ठेवणार आहोत गर्दीच्या ठिकाणी लक्ष ठेवण्यासाठी. त्याशिवाय ड्रोनचा आणि CCTVचा वापर करणार आहोत. साधारणपणे आपल्याकडे मगाशी मी चुकून 1000 म्हणालो, पण आपल्याकडे साधारणपणे 2000 CCTVs आहेत सर्वत्र आयुक्तालयामध्ये. त्याशिवाय खाजगी CCTVसुद्धा आम्ही चेक करून त्याचा वापर योग्य रीतीने चालू आहे आणि त्याच्यात चित्रीकरण होऊ शकेल ह्याची खात्री केली जाणार आहे आणि त्याप्रमाणे आम्ही सर्वांचे लक्ष ठेवणार आहोत. याशिवाय RCP, SRPF, आमचे स्ट्रायकिंग फोर्सेस, QRT हे सुद्धा आम्ही अलर्ट ठेवणार आहोत, कारण दुसऱ्या कुठल्याही प्रकारचा धोका होता कामा नये या दृष्टीने आम्ही काय तयारी केली आहे.
त्यामुळे माझं आपल्या पत्रकारामार्फत नागरिकांना आवाहन आहे, विनंती आहे की आपण ह्या नववर्षाचं स्वागत आनंदात करावं. आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. पण त्याचवेळी जोशमध्ये असताना होश कुठं जाणार नाही याची त्यांनी काळजी घ्यावी आणि नवीन वर्षाचं स्वागत करताना दुर्दैवानं पोलीस कारवाईला सामोरं जायची वेळ येऊ नये अशी माझी आपल्याला सर्वांना आपल्या मार्फतीने सर्व नागरिकांना विनंती आहे. आम्ही आमची पूर्ण तयारी केली आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.